हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालक, यंत्रचालक, अग्निशामक, फायरमन या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो ही जी पोस्ट आहे त्यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका किंवा ही इतरही एक्झामसाठी जर फॉर्म भरला असेल चालक, यंत्रचालक किंवा फायरमन या पोस्टसाठी, तर त्या धर्तीवर आज आपण प्रश्न बघणार आहोत. तुमचा जो सिलेबस आहे त्यामध्ये the Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act two thousand six mention आहे. तर या ॲक्टवर आधारित आज आपण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहिला प्रश्न आहे, या कायद्याचा उद्देश काय आहे? तर सांगा, हा जो कायदा आहे याचा योग्य उद्देश काय असेल? तर ऑप्शन क्रमांक बी, अग्नि प्रतिबंध व सुरक्षितता. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी हा कायदा लागू झाला? तर लक्षात घ्या, हा जो कायदा आहे तो दोन हजार सहामध्ये लागू झाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, हा कायदा कोणत्या राज्यात लागू आहे? महाराष्ट्र, गुजरात, दिल्ली की पंजाब? आपण देखील उत्तर गेस करू शकता आणि खाली कमेंट करू शकता. तर हा जो कायदा आहे तो विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये लागू आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणाला मालक व्यवस्थापक म्हणून ओळखले जाते या कायद्यानुसार? तर लक्षात घ्या, याला ऑप्शन बी, इमारतीच्या मालकाला मालक किंवा व्यवस्थापक म्हणून ओळखले जाते. कोणती इमारत या कायद्याअंतर्गत येते? तर लक्षात घ्या, या सर्व जे इमारती आहेत या कायद्याअंतर्गत येतात, म्हणजेच सार्वजनिक, औद्योगिक आणि बहुमालकी. तुम्हाला या पोस्टसाठी सिलेबस देखील मी सांगणार आहे. फायर सेफ्टी प्रमाणपत्र कोण जारी करते? तर जो फायर ऑफिसर आहेत तो फायर सेफ्टी प्रमाणपत्र जारी करतो. तर आता चालक, यंत्रचालक, अग्निशामक, फायरमन यासाठी आपण आता सिलेबस काय काय आहे तो बघूयात. तर लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा fire Maharashtra Fire Prevention Act यावर प्रश्न असतील. त्यानंतर बघू शकता Maharashtra Fire Prevention Life Safety Measure Act दोन हजार तेवीस, National Building Code, fixed fire fighting installation, mean of expects, aircraft fire, ship fire, rural and forest fire, hose and hose fitting, foam and foam making equipment, ladder, small gear pump and pump operation आणि इतरही टॉपिक. आपण व्हिडिओ पॉज करायचा आणि हे सर्व टॉपिक बघू शकता. या संपूर्ण टॉपिकवर आधारित विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेमध्ये आपण पंचवीसशे प्लस प्रश्न सोबत पन्नास प्लस ऑनलाईन टेस्ट आणि शंभर प्रश्नाच्या दोन मॉक टेस्ट तुम्हाला देत आहोत. प्राईज आहे फक्त दोनशे नव्याण्णव. याकरिता Application download करा आणि हा कोर्स परचेस करा. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. जर आपल्याला नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल, कल्याण डोंबिवली झालं किंवा ठाणे महानगरपालिकेसाठी, तर स्क्रीनवर डिटेल दिले आहेत. यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट भेटेल. तर ज्यांनाही हवं असेल त्यांनी Application download करून कोर्स परचेस करा किंवा अधिकची माहिती हवी असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता.
यानंतर पुढील प्रश्न, या कायद्याअंतर्गत निरीक्षण किती काळाला होते, म्हणजे किती वेळेनं नंतर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण निरीक्षण केलं पाहिजे? तर राईट आन्सर आहे दर तीन महिन्याला या ठिकाणी निरीक्षण केलं पाहिजे. पुढील प्रश्न, कोणत्या यंत्रणेसाठी फायर ब्रिगेड कनेक्शन आवश्यक आहे? तर लक्षात घ्या, ज्या ठिकाणी चार मजलेपेक्षा जास्त इमारतीत आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे कनेक्शन घेणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न, योग्य अग्निशमन सोयीकडे दुर्लक्ष केल्यास काय कारवाई होईल? तर लक्षात या ठिकाणी दंड आणि कारावास या दोन्ही शिक्षा तुम्हाला होऊ शकतात. पुढील प्रश्न, कोण रक्कम जप्त केली जाऊ शकते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन ए, फौजदारी दंडाची. पुढील प्रश्न, नॉन परफॉर्मिंग आउटलेट म्हणजे काय? तर याचा अर्थ आहे सुरक्षित व्यवस्था न केलेली. पुढील प्रश्न, कोण फायर सेफ्टी समिती स्थापन करतो? तर कोण फायर सेफ्टी समिती स्थापन करतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नगरपालिका. पुढील प्रश्न, ऑडिट रिपोर्ट सादर करण्याची वेळ किती दिवस असते? तर लक्षात घ्या, ही जी वेळ आहे ती ऑप्शन बी तीस दिवस इतकी असते. पुरालेख संचालक कोण असतो? तर ते असतात ऑप्शन बी, नगर प्रशासन अधिकारी. पुढील प्रश्न, या कायद्याअंतर्गत कारवाईची नोटीस किती दिवसात द्यावी? तर लक्षात घ्या, या कायद्याअंतर्गत कारवाईची जी नोटीस आहे ती सात दिवसात दिली पाहिजे. पुढील प्रश्न, कोणत्या इमारतीमध्ये आपत्कालीन ड्रिल आवश्यक आहेत? तर लक्षात घ्या, सर्व इमारतीमध्ये म्हणजे सर्व सार्वजनिक, फक्त औद्योगिक आणि फक्त शिक्षण संस्था या सर्वांमध्ये आपत्कालीन ड्रिल आवश्यक आहे. पुढील प्रश्न, फायर सेफ्टी प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? तर ती असते एक वर्षापर्यंत. पुढील प्रश्न, कोणत्या परिस्थितीत प्रमाणपत्र रद्द केले जाऊ शकते? जर नियमांचे आपल्याकडून उल्लंघन झाले तर या ठिकाणी हे जे प्रमाणपत्र आहे ते रद्द केले जाऊ शकते. यानंतर पुढील प्रश्न, फायर सुरक्षा निरीक्षकाला किती अधिकार आहेत? तर लक्षात घ्या, जो फायर सुरक्षा निरीक्षक आहेत त्याला सर्वच या ठिकाणी अधिकार आहेत, म्हणजे प्रवेशाचा अधिकार, तपासणी आणि दस्तऐवज मागवणे या सर्वांचा अधिकार त्याला आहे. पुढील प्रश्न, निशुल्क मंजूर फॉर्म कोणाने देतो, कोण देतो? तर राईट आन्सर आहे नगरपालिका. पुढील प्रश्न, नियमांचे उल्लंघन केल्यास दंड किती? तर या कायद्याअंतर्गत दंड जो आहे तो आहे पन्नास हजार रुपयापर्यंत. पुढील प्रश्न, पुनरावृत्ती उल्लंघन केल्यास दंड किती? तर तो आहे तिगुणा, म्हणजे जेवढा आता दंड बसतो त्याच्या तिप्पट विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही सेम कृती जर केली तर तिप्पट तुम्हाला दंड भरावा लागेल. पुढील प्रश्न, कोणत्या इमारतीत स्प्रिंकलर अनिवार्य आहे? तर कोणत्या इमारतीत आहे? तर ज्या ठिकाणी पंधरापेक्षा अधिक मजले आहे त्या ठिकाणी. पुढील प्रश्न, कोणती इमारत रजिस्ट्रेशनसाठी सबमिट करावी?
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, पाचशे वर्गमीटरपेक्षा जास्त रुंदी. पुढील प्रश्न, फायर सेफ्टी विनियम कोण दर्शवते? तर ते दर्शवते स्थानिक कायदे. पुढील प्रश्न, अग्निशमन यंत्र परीक्षण कोण करते? तर ते करतात तांत्रिक अभियंता. पुढील प्रश्न, या कायद्याअंतर्गत कोणाला जबाबदार धरले जाते? तर लक्षात घ्या, हा जो कायदा आहे या अंतर्गत तुम्ही मालक आणि व्यवस्थापक या दोघांनाही जबाबदार धरू शकता. पुढील प्रश्न, प्लान मान्यतेसाठी कोण सोबत सल्ला घ्यावा? तर लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही प्लॅन मंजूर कराल तेव्हा फायर ऑफिसरचा देखील सल्ला या ठिकाणी घेतला पाहिजे. पुढील प्रश्न, आकस्मिक स्थितीत कोणते साधन आवश्यक आहेत? तर लक्षात घ्या, आकस्मिक स्थितीत इंटरकॉम आवश्यक आहे. पुढील प्रश्न, सेफ एक्झिट विड्थ काय असावी? तर सेफ एक्झिट विड्थ जी आहे ती एक पॉईंट टू मीटर इतकी असली पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या पोस्ट या ठिकाणी आल्या आहेत, परंतु आपण जर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला, क्वालिटी कंटेंट जर वापरलं तर नक्की तुम्ही पोस्ट काढू शकता. तर आपले जे पंचवीसशे प्लस प्रश्न, पन्नास ऑनलाईन टेस्ट सोबत दोन मोठ्या शंभर प्रश्नांच्या मॉक टेस्ट हव्या असेल तर नक्की व्हॉट्सअप करा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस किंवा आपण डायरेक्टली प्ले स्टोअरवरचा DnyanVandana Educator search करा, आपलं Application download करा, त्यानंतर हा कोर्स परचेस करू शकता. जे ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहे आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर नक्की विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.